जालना जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा, नागरिकांना प्रशासनाचा सतर्कतेचा सल्ला. पुढील तीन दिवस मुसळधार सरींसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता. गेल्या काही दिवसांच्या विश्रांतीनंतर जालना जिल्ह्यासह मराठवाड्यात मागील आठवड्यापासून पुन्हा पावसाने जोर धरला आहे. भारतीय हवामान विभागाने I am D पुढील तीन दिवसांसाठी जालना, छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. मराठवाड्यात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे अरबी समुद्रातून येणाऱ्या दमदार वाऱ्यांमुळे जालन्यात पावसाचा जोर वाढणार आहे. विजांचा कडकडाट, सोसाट्याचे वारे आणि मुसळधार सरींची शक्यता वर्तवली आहे. प्रशासनाने नागरिकांना घरात सुरक्षित राहण्याचे, अनावश्यक बाहेर न पडण्याचे आणि खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. ग्रामीण भागात नाले व ओढ्यांवरून वाहतूक टाळावी, असेही निर्देश देण्यात आले आहेत. मराठवाड्यातील जालना, बीड, परभणी, नांदेड, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यांना उच्च सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नाशिक, अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगरलाही मुसळधार पावसाचा धोका दर्शवला आहे.